आज दिनांक अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मिरज किसान चौक, महात्मा गांधी चौक येथे संकल्प रथाचं यावेळी स्वागत करण्यात आलं. महापालिकेकडून रथाचे काल दिनांक दहा जानेवारी रोजी जल्लोषी स्वागत पालकमंत्री डॉक्टर खाडे, आमदार गाडगीळ यांच्या उपस्थितीत झालंय. केंद्र शासनाच्या विविध योजनांची माहिती देणारा विकसित भारत संकल्प यात्रेचा रथ आज मिरज येथे दाखल झाला. या विकसित भारत संकल्प यात्रा रथाचे स्वागत भाजप ज्येष्ठ कार्यकर्ते माननीय सौ सुमनताई खाडे व उपायुक्त सौ स्मृती पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी विकसित भारत यात्रा संकल्प रथाचं महापालिका मिरज विभागीय कार्यालयापासून वाजत गाजत किसान चौकात आगमन झालं. एकोणीस जानेवारीपर्यंत विकसित भारत संकल्प यात्रेचा हा रथ सांगली, मिरज आणि कुपवाड शहरात विविध ठिकाणी शासनाच्या विविध योजनांची माहिती नागरिकांना देणार आहे. महापालिका उपायुक्त स्मृती पाटील, सह आयुक्त अनिस मुल्ला, एस अ पाटील, जनसंपर्क अधिकारी धनंजय हर्षद, डॉक्टर वैभव पाटील, नगर अभियंता श्री भगवान पांडव, अन्य अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज दुपारी तीन वाजता मिरज महात्मा गांधी चौक येथे विकसित भारत संकल्प यात्रा मोहीम आयोजित करण्यात आली आहे. लाभार्थी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. माननीय उपायुक्त स्मृती पाटील व श्री मोहन वाटवे, भाजप जिल्हा सरचिटणीस यांच्या मान्यवरांच्या हस्ते विकसित भारत संकल्प यात्रा मोहिमेचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी भाजप जिल्हा चिटणीस शशिकांत वाघमोडे, ओबीसी अध्यक्ष श्री महेश फोडे, नामदेव भोसले, भाजप सदस्य रुपाली देसाई, प्रदेश सचिव सुनंदा रिसवडे, मिरज शहर सरचिटणीस इत्यादी मोठ्या प्रमाणावर मान्यवर व लाभार्थी यावेळी उपस्थित होते. सहायुक्त अनिस मुल्ला, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वैभव पाटील, नगर अभियंता श्री भगवान पांडव, वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक अनिल पाटील, रवी साबळे सह डॉक्टर, त्यांचा स्टाफ, आरोग्य अधिकारी इत्यादी उपस्थित होते. उद्या दिनांक बारा जानेवारी रोजी सकाळी नऊ ते अकरा या वेळेत कुपवाड येथील आर पी पाटील चौक तर दुपारी तीन ते पाच वाजता अंबा चौक येथे विकसित भारत संकल्प यात्रा मोहीम आयोजित करण्यात येणार आहे. लाभार्थी यांनी मोठ्या प्रमाणावर उपस्थित राहावं असं आवाहन माननीय आयुक्त तथा प्रशासक श्री सुनील पवार यांनी केलं आहे.